पापा, माझी दुनिया. रितेश देशमुखचे वडिलांना भावपूर्ण श्रद्धांजली. विलासराव देशमुख जयंती विशेष. आज 26 मे, महाराष्ट्राचे लाडके नेते जननायक विलासराव देशमुख यांची जयंती. बाभुळगावच्या मातीतून उगवलेले हे व्यक्तिमत्व महाराष्ट्राच्या राजकारणातील एक अजरामर नाव. सरपंचपदापासून ते मुख्यमंत्रीपदापर्यंतचा त्यांचा प्रवास हा अनेकांसाठी प्रेरणादायी आहे. त्यांच्या दूरदृष्टी नेतृत्वाने महाराष्ट्राला विकासाच्या अनेक वाटा दाखवल्या. आज त्यांच्या स्मृतिदिनानिमित्त त्यांचा मुलगा, आपला लाडका अभिनेता रितेश देशमुख याने एका भावस्पर्शी व्हिडिओद्वारे त्यांना श्रद्धांजली अर्पण केली आहे. रितेशने विलासराव देशमुख यांच्या पुतळ्याला अभिवादन करतानाचा व्हिडिओ शेअर केला आहे. या व्हिडिओच्या पार्श्वभूमीवर पापा मेरी जान हे गाणं ऐकू येत असून रितेशच्या मनातील भावना स्पष्टपणे व्यक्त होतात. व्हिडिओ पाहून अनेकांचे डोळे पाणावले असून सोशल मीडियावर हा व्हिडिओ तुफान व्हायरल झाला आहे. अनेक चाहत्यांनी विलासराव देशमुखांच्या आठवणींना उजाळा देत त्यांना आदरांजली वाहिली आहे. विलासराव देशमुख हे केवळ राजकारणी नव्हते, तर ते एक उत्तम वक्ता, कुशल प्रशासक आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे एक प्रेमळ माणूस होते. त्यांच्या व्यक्तिमत्वाचा ठसा महाराष्ट्राच्या राजकारणावर कायमचा राहिला आहे. त्यांनी दोन वेळा महाराष्ट्राचे मुख्यमंत्रीपद भूषवले. त्यांचा पहिला कार्यकाळ 18 ऑक्टोबर 1999 ते 16 जानेवारी 2003 आणि दुसरा कार्यकाळ 1 नोव्हेंबर 2004 ते 5 डिसेंबर 2008 असा होता. केंद्रीय मंत्री म्हणूनही त्यांनी आपल्या कर्तृत्वाचा ठसा उमटवला. रितेश देशमुख यापूर्वीही अनेकदा आपल्या वडिलांच्या आठवणीत भावुक झालेला पाहायला मिळाला आहे. राजकारणातील गणिताबाबत विलासराव देशमुख यांचे एक प्रसिद्ध वाक्य आहे, राजकारणात 2 आणि 2 नेहमीच 4 होत नाही, ते कधी 3 तर कधी 5 असते. हे वाक्य आजही अनेकदा उद्धृत केले जाते. रितेशनेही हे वाक्य एकदा शेअर केले होते. विलासराव देशमुख यांचे विचार, त्यांचे कार्य आणि त्यांचे व्यक्तिमत्व आजही आपल्या सर्वांना प्रेरणा देत राहतील. त्यांच्या जयंतीनिमित्त त्यांना विनम्र अभिवादन.